राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक 4-8 दिवसापूर्वी तुम्हाला विनंती केली ती बघा की एक बाळ अत्यंत क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे आणि आपल्याला त्याला वाचवायचं आहे आणि 25 ते 30 लाख खर्च सांगितला आहे. इथं पुण्यात होतं खाजगीमध्ये. तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि ज्यांनी दिला त्यांना हे पुण्य, माझं काही नाही, मी फक्त मध्यस्थ आहे, ध्यानात ठेवा. आज कंडिशन अशी आहे की NICUमध्ये एक नंबर सोय झाली वाडी हॉस्पिटल मुंबई या ठिकाणी, 1700 रुपये पर डे किरकोळ. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या रिकवर झाले, जिथं जे म्हणतो त्यांना सर्जरी करा, काय गरज नाही सर्जरी करायची. कवर झाले ते बहुतेक 4-5 दिवस डिस्चार्ज मिळेल, एकदम खटखटीत आहे, सुटसुटीत बाळ आहे आणि एकदम छान आहे. आणि ते हे समजा हाही समजा जगण्यासारखं काय नाही जगात, पण ह्या जगात ते कमीत कमी स्वतःचं अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न करेन आणि आयुष्यात ते बाळ काही नाही झालं तरी मोबाईलवर गेम खेळणार नाही, पैसे लावणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दारू पिणार नाही, अशी अपेक्षा ठेवू. आजची स्टोरी पंढरपूर, पंढरपूर तालुक्यात कासेगाव म्हणून एक गाव आहे. बघा विषय किती गंभीर आहे. ममाजी आसबे हा युवक आहे, लग्न झालं, पत्नी मिळाली, बायको मिळाली, नक्षत्र, हा शुक्राची चांदणी आहे ना, असं तिचं सौंदर्य, अशी शेलाटी बाई, चापकास एकदम. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही स्वप्न घेऊन ती आली की माझा नवरा आणि मी मिळून एक नंबर प्रपंच करून दाखवी. हा, अनेक स्त्रिया अशा आहेत, हा वायाला गेल्या बादे त्याला बादाड म्हणतात, अशा कमी आहेत, पण अजूनही बऱ्याच स्त्रिया जीव तोडून स्वतःचं अस्तित्व विसरून कुटुंबासाठी जगाडतात, नवऱ्याला सांभाळतात, सगळ्याला सांभाळतात, पण त्यांचं ऐकणारं कोणी नाही, मी सोडून. हा असा विषय. आता ही जी महिला आहे तिचं नाव आहे मोनाली, मोनाली आसबे. आता लग्न झालं म्हणजे सुखाचे 4 दिवस ती माहेरून आलेलं, लग्नात आलेला रुखवत असतो. रुखवत म्हणजे सगळे पदार्थ देतात. आता सिटीत आहे का नाही कोणाला माहिती, ग्रामीण भागाला कचून चालतं सगळं. रुखवत म्हणजे सगळे प्रकारचे पदार्थ, सगळे पार चमच्यापासून गॅस शेगडीपर्यंत सगळे संसार दिला जातो, सगळे व्यवस्थित. ते रुखवत संपला, काही कावळ्यांनी खाला, इटून गेला, लग्नाला सुरुवात झाली, सुहागरात्र झाली, काही वर्ष निघून गेली. 8 वर्षाचा प्रपंच आहे आणि आता परिस्थिती अशी आहे की 2 मुलं आहेत, अतिशय नक्षत्र, सगळ्यात थोरलं कन्यारत्न, तिचं नाव आहे ऐश्वर्या. का आईवर पडली होती पोरगी, दिसायला तशी नक्षत्र की खड्यावानी पोरगी, पांढरे शेपीत आणि बुद्धीला तेज. हा, पप्पाशिवाय 2 मिनटं राहणार नाही, आईशिवाय 2 मिनटं राहणार नाही. हा, अशी पोरगी ऐश्वर्या, वय वर्ष 6, वय वर्ष.
आता हे पाहिजे वंशाला दिवा, देवाने ती बी दिलं. कार्तिक नावाचा 4 वर्षाचा मुलगा, चौकटी कुटुंब, सुखी कुटुंब, पोटापुरती जमीन 2-2.5 एकर, परिस्थिती जेमतेम नाजूक चाललंय. कुणाच्या सटवी कुणाच्या नशिबावर काय लिहिती कुणी सांगू शकत नाही. पण माझं असं मत आहे, सगळ्यात मोठा दोष आपण काय आहे ना, आपण तुम्ही माझं ऐका बा, कधी कधी काय करा माहिती आहे का, संध्याकाळी जेवण बिवण करून झोपताना आहे ना निवांत असा विचार करायचा, मी आज मी काय केलं, उद्या मी, मला लय सवय तशी पहिली, उद्या मी who am I, एक लय फेमस चित्रपट होता इंग्रजी, who am I, मी कोण आहे हे जाणून घ्यायचं. बघ हे प्रश्न जेव्हा तुम्हाला पडेल ना तेव्हा तुम्ही ह्या नश्वर ह्या स्वार्थाने भरलेल्या सगळ्या आजूबाजूच्या लोकांच्यापासून थोडं लांब जायला लागता. खरी परिस्थिती असं समजून चालायचं. आजची परिस्थिती तुम्हाला सांगतो की लोक फक्त तुम्हाला त्यांना मारायचं नाही, नातेवाईक झालं, शेजारी पाजार झालं, जळणारे झालं, तुम्हाला मारायचं नाही, तुम्हाला हत्या नाही करायची, पण तुम्हाला तुमचा हाल होताना बघायची त्यांना. याच्या गाडीला टायर नाही मिळाला पाहिजे, याच्या गाडीला पेट्रोल नाही मिळालं पाहिजे, ह्यानी करपट्टी गरपट्टीसुद्धा नाही बरा पैसा ह्याच्याकडे पाहिजे, घरात भांडणं पाहिजेत, ते तुम्ही जे हाल हाल करताना ते सगळ्यात वाईट. हाल हालासारखं पाप नाही. अशा प्रकारची लोक. आता काय झालं, शिव मामाजी सगळा प्रपंच व्यवस्थित झाला, ह्याला वाटलं आता सुटलो आपला प्रपंच झालाय, सगळं झालंय, कामधंदा नाही, कुठं काही शेतीत आजबायचं नाही, काय नाही. अत्यंत वाईट खोड लागली याला, दारूच्या आरी गेला तो. आणि कसा गेला ही काय 90 स्पेशलमुळं. होऊन दे खर्च, हाय घरचं वडपाची, असे समाजात लोक ह्यांच्यापासून थोडं लांब राहा. हा साऱ्या रंगात रंगवणी रंग माझा वेगळा, मी कायम का सांगतो, लय नाद करणारी आहेत. आणि दारू कोण पित नाही, दारू वाईट नाही, पिणारा वाईट आहे, लक्षात घ्या. पिणारा 100% वाईट, त्याला कळलं पाहिजे आपण किती प्यायची आणि काय प्यायची. 45 ml त्याला स्मॉल पॅक म्हणतात. स्मॉल आणि लार्ज तुम्हाला आतलं कळायचं नाही, लार्ज वेगळा असतो आणि बिगर पाण्याचा अजून वेगळा असतो, तुम्हाला आतलं कळायचं नाही. स्मॉल आणि लार्ज ह्याच्यात तो स्मॉलला 45, 15 दर महिन्याच्या 15 तारखेला आणि दर महिन्याच्या 30 तारखेला, महिन्यातून दोनदा 45-45 ml doctor पेत्यात, मोठे मोठे उद्योगपती पेत्यात, लक्षात घ्या. ते काय पेत्यात, अल्कोहोल हे कमी प्रमाण घेतलं तर औषधाचं काम करतं, बॅक्टेरिया मारायचं, ध्यानात ठेवा. तुम्हाला ती इलेक्ट्रिकच्या ते असले असतं बघा, टेथिस्कोप काहीतरी मध्ये त्याला लाईट, त्याच्यावर समजा दह्याचा एक खेमटा त्यातले जीवाणू आपल्याला दिसतात, ते नाही का लय हजार पट मोठं करून चित्र दाखवतं ती.
त्याच्यातून जर एखादा बॅक्टेरिया असेल तर अल्कोहोल ते मारतो. आता करोनाचंच उदाहरण घ्या ना, आपण ते मारायचो स्प्रे, ते अल्कोहोलच होतं. काही जर ते पिली मिली, आता तर 100 रुपयाला किंमत वाढली आहे. राट्यास निम्यान धंदा कमी झाला बारावाल्यांचा. 100 रुपये मी कमी का आजच्या जगात 100 रुपये कमी आहे का? लय अवघड आहे. 300लाच झाली बा डायरेक्ट 200ची वाट लागली. पेनारांनी अख्खा मोर्चा देशप्रेमाकडे वळवलेला आहे. ठोकून दिशी ह्यांच्या सध्या. हा 80ची 90ला झाली ना, 70ची 80ला झाली ना, ओके, प्रचंड मोठं मार्केट. आणि काही दिवसांनी हे मार्केटसुद्धा सगळ्या राजकीय लोकांच्या हातात देणार ठेवा, ती जाऊन द्या बरोबर द्या. ती काय होतं ते प्रत्येक घटनात वाईट काय म्हणलं की ते राजकीय लोक येतात बाबा. हे मला कधी कधी असं वाटतं हे कलियुगातले राक्षस येत असून याचा वध कधी व्हायचा, कलकीचा अवतार कधी व्हायचा असं वाटतं कधी कधी. तुम्हाला सांगतो आता ही जी घटना घडली नाही, फार भयानक घडली. ही जी मोनाली आहे तिने शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला दारू पिऊन तिचा. आणि तसं तुम्हाला माहिती आहे, दारू पिऊन आला की बायकोचं पार पार साडगं झालं पार तिचं. हा वास बिस पत्र बित्र ती सवत आणि दारू ही बाई कधी सहन करत नाही. सुखी प्रपंचाचा ही सांगतो तुम्हाला, सवत बी नको आणि दारू बी नको. पण आता ती मित्र म्हणले बाहेरचं मग गड्याला वाटतं बाहेरला काय कळतंय आपका. अरे पण तुला जरी एखाद्याने पार्टी दिली तरी तो कवा तरी तुझ्याकडून पार्टी घेणाराची, साधं गणित आहे. दारूच्या आहारी गेला, दारूच्या आहारी गेल्यानंतर लय किस्से आहेत ह्या दारूचे, पण त्याचं कामधंदा सोडून दिला. 10 वाजताच गडी लावायला लागला नंतर, 10 वाजताच. हा शिरसाट म्हणून माझा एक सबस्क्रायबर आहे, इतका सुखी आणि सुंदर प्रपंच आहे त्याचा. तो ट्रॅक्टर चालवणार, त्याचं सगळं शेती करणार, तो बुद्धीने हुशार आहे. तालुक्याच्या ठिकाणी जागा घेतली तिथं हे करायचं. बायको जाशीची राणीच. हा मी तुला बायांचा प्रकार सांगितलं, दोन आहेत. स्वतःच्या नवऱ्याला गुलाम बनवणारी आणि स्वतःच्या नवऱ्याला राजा बनवणारी. स्वतःच्या नवऱ्याला राजा बनवणारी त्याची बायको अजूनही ते बोलते माझ्या संग फोनवर कधी मध्ये. काय प्रमाण वाढलं ती बी पितंय, पोरगं शिकतंय, आईबाप दुःखी, वंजारी समाजातून येतो ते पोरगा. इतका सुंदर प्रपंच आहे, बंगला बिंगला सगळे व्यवस्थित. ती लोक काय करतात समाजातली, ते साईडची किंवा ज्याला ट्रॅक्टर लावायचं त्याला पाजणार, आला का ये नाईटी घे, एवढं झालं पाहिजे. शेत मनाव कंट्रोल पाहिजे बुवा, हे असं माझं मत आहे. आणि त्या घरी एक मग दिवस मुक्कामाला होतो, तो त्या दारूसाठी चालता चालता थोकाला, मला सुद्धा खोटं बोलला तो. नाही नाही म्हणून पेतच नाही मी, त्या तो मी नव्हेच वाचता येतोय बाका बाका असं तर होत कंट्रोल. हा तुम्हाला तुम्ही ना ठरवलं ना की आपल्याला बाबा ठसून जगायची. हा तुम्हाला सांगतो 300 रुपयाची क्वार्टर पितो, 300 रुपयात दोन त्यालाच पुढे येतात.
15 दिवस हटत नाही तेल घरातलं. असं आहे. 300 रुपयात लय चांगलं काय 300 ग्रॅम बदाम बदाम येतात. म्हणजे तसं नाही, दूध येतं सोन्यासारखं. आमच्या इकडं आता म्हशी 70 रुपयांनी एकदम कोरं नाही, 10 रुपये आणि 4 तासात मुतून जाते ती. पण ही व्यसन असं आहे. आणि सरकार आहे ना, सरकारच कसं काम करतं बघा. दारूला इतकं सपोर्ट केलेला आहे की कोरोना काळात सगळ्याची दारू खुली केली, इतका मोठा महसूल रेव्हेन्यू पैसा त्यात मिळतो, इतकं जबरदस्त. आणि बराचसा पैसा परदेशात जातो त्याचा. हां, असं आहे ती ती बघा बा ते आता कसं आहे, तो पोरगा अजून का का झटका हाणतोच, पण प्रमाण कमी केलं आहे. तुम्हाला सांगायचा उद्देश म्हणजे लय येत अशी काही मिली, काही अजून आहेत, काही जगत आहेत, काही ना तर इतक्या आरी गेल्यात की असा हात थरथर कापायच्यात सकाळच्या पारी. नाही प्याला ना काही रक्ताच्या उलट्या होत्यात, पियाला की ओके. वजन आले 30, 25-30 किलोवर. हा, आता ह्या घटनेमध्ये ह्या मुलांनी शेवटपर्यंत प्रयत्न केला त्या नवऱ्याला वाचवायचा. ती घरीच बसून मरणाचा प्यायचा, आईबापाला सांगून बसली. आता ती जावाई त्याला काय बारीक पोरे हाणून मारणट करायला सगळीकडे सांगून तिची मानसिकता इतकी स्पीडने बदलत गेली की म्हणली ही काही जगण्यात अर्थ नाही, जगायलाच नको, मला ही जन्मच नको. माझं एक म्हणणं आहे, ज्यांचे नवरे असे फेल झालेत ना त्यांनी त्यांना घटस्फोट देऊन दुसरं लग्न केलं पाहिजे. मी फार म्हणजे विचारपूर्वक सांगतो ही गोष्ट. का त्या बाईने आयुष्यभर ह्या बरं ती बी अशी असतात, ठराविक काळानंतर दारू जेवण कमी, दारूने विळखा घातला ना, ती चुंगी बिंगीचं काय काम नसतं, मग ते काय विषय संपला, ते फक्त मुतायापुरत्याच कामाची. कायला मरा त्या संग प्रपंच करते. हां, हे आयुष्य परत आहे, परत एक आयुष्य. हां, समाजासाठी जगन आयुष्यभर पिऊन आनंद, त्याने हा मारहाण करून पैसे घेऊन जायचे, घरातले भांडे घ्यायचे, धान्य नाही, सरकारी धान्य मिळलेलं सुद्धा जाऊन पेणार लोक आहेत, तुमच्या माझ्या सांगतो. परत तिला गाणगाण शिव्या अनेक महिलांची अनेक नरकातून त्यांनी सुटलं पाहिजे. हा, कोणाला मारायचं नाही काय नाही, याला सोड चिठ्ठी द्यायची तुम्हाला सांगतो. दहाव्याला सुद्धा जाऊ नका यांच्या, ज्यांना आपल्या लेकरा बाळाच्या जीवन कितीतरी दारुडे असे आहेत की 100, 200, 500 रुपयाची डुसून येतात, पण 10 रुपयाचा बिस्किट पडा पोरांना आणत नाही लेकराला. पोरगं बघत आहे, पोरगी बघत आहे, पप्पा काहीतरी आणत पळाल, पण पांडुरंगाची ती नाही आणत. हा, काय आलं त्या गुन्ह्यांचा उपयोग? हा, त्याच्यामुळं आता नवरा बघताना नवरी बघताना पोरींना सांगतो, ही भंगार भोंगार आहेत ना ही, हे भंगार भोंगारांचं रक्तसुद्धा भविष्यात चेक केलं पाहिजे. लग्न करायचं रक्तसुद्धा चेक करा. 6 महिन्यापूर्वी जरी त्यांनी पेलेली असली तरी आढळते, ध्यानात घ्या. रक्ताचा असाही विषय, अल्कोहोलचं प्रमाण किती आहे शरीरात, ते जात नाही रक्तातून बाहेर. लय सायन्स पुढे गेले, आपण फक्त चार इकडून पांढरे डगळे बगळे यायचे, इकडून बगळे यायचे, नवरीने लाजायचं, त्या नवरदेवाने हा म्हणायचं, ह्यो लागला पियाला कचून तिकडं पोरांच्या बियर, हां 200 रुपये हेअर कटिंगला देऊन देऊन अशी अवलादी आहे. तुम्हाला काय सांगायचे, तेव्हा सावध राहा.
शेवटपर्यंत प्रयत्न केला मोनालीने, शेवट निर्णय जो घेतला तो आता त्याला घटस्फोट देऊन त्यांनी काय करायचं, माहेर गाठा पाहिजे होतं आणि दुसरं लग्न करा पाहिजे होतं. अनेक होतकरू चांगले तरुण आहेत, सेकंड मॅरेज ॲक्सेप्ट करणारे, मुले ॲक्सेप्ट करणारे लोक आहेत. काय हिनी मारायचं, हिनी म्हणायचं ठरवलं की संपवायचं जीवन. 4 जुलै सकाळ सकाळ भांडणं झालती, शिवीगाळ झालती. काय मारहाण करत नव्हता ह्यो मामाजी आज बी बायकोला, तसला नव्हता करत, पण हा किरकिर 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 घरातले थांबा, किरकिरीच्या पाठीमागं काहीतरी घटना घडलेली असते. असंच झालं. सकाळ सकाळ भांडणं झाली, गेली शिनी. पोर आता खाण्यापिण्याचं कसं आहे, नाही स्वयंपाक करत ते लेकरं मागत्या, तू भूक लागते त्यांना, ती आई ती काय करणार शेवट, त्यांना करावंच लागतं. तू खा नाही तर नको खाऊ, तू खाल्लं का नाही खाल्लं का विचारणार सुद्धा नवरा नाही. उलट ती पिवल्यावर परत येऊन माझ्या बाकरवाडा म्हणाय बसले. हा, आमच्या पाहुण्यात एक अवलाद अशी होती की मासं घेऊन यायचं ते लांबूनच हिरे त्या आवाजात मासदर जेवायची शिवाय हिरीच्या हातात मासं द्यायचं. हिरी म्हणजे बायको. आणि मांडी घालून माझं तांब्या घ्यायचा, मांडी घालून वाढ जेवायला. आता काय डोंबलं करता का, एका मिनिटात कुठं माशाचं कालवण तयार होतं का? पण हिराबाई लय हुशार, याला म्हणतात प्युअर भारतीय स्त्री, ध्यानात ठेवा. ते कागद आणि मास लांबवर ते नवऱ्याच्या हातात दिसलं, चलत येतं डोक इकडून तिकडं तिकडून ते काय रस्ता सगळा त्याचाच असतो त्या पेताळाचा. ती डुलत यायला दिसलं ना की तिने पाटकोनी पाहिलं का हे नव्हतं, पण चूल पेटल्या असायची, चहा बी केल्या असायचं, त्याच्या पातेलं ठेवायचं, उकळायचं पाणी असं खळाखळा उकळा टाकायचं, सावधच बाई नुसती का मग मानहानी ना. उकळायचं, मसाला टाकायचा, मीठ टाकायचं, तेल टाकायचं थोडं, नुसतं उकळी येऊन द्यायचं. हा मासा हा पदार्थ असा आहे 3च मिनिटात वाढतो, 3 मिनिटात 4 मिनिटात शिजतो उकळलेल्या पाण्यात टाकलं लेका एका जाळात होते, काही चिकन नाही निबारडक. ती बसलं किती वाढायची, बसलं ना हा दे मास शिल्लक. आणि आता कसं आहे, पहिल्यासारखं नाही, आता कट करून मिळतात मांस, पाण्यात धुवायची सुद्धा नाही, खावल्या सकट ती त्याच्यात टाकायचं उकळायला. हां वाढते की जेवायला, बसा बरं, हात धुवून घ्या, हात धुवून घ्या. मग ताट घेऊन जाणार, हात धुवायला लावणार, हात ते दोन हार, मग टावेल देणार, पुसून घ्या पुसून घ्या. मग कांदा चिरते का, कांदा चिरला की लगेच वाढते, ताट ठेवणार पुढं आणून, भाकरी केली असेल भाकरी ठेवणार तिथं, पण कालव ना कालवून शिजतंय. याला म्हणायचं भारतीय स्त्री, लई त्रास काढला बायांनी. आणि मग अर्ध कचराव कसं खाऊ त्याला काय कळत नाही, ती पेलेलं असतं. वाढलं हान बुवा मुरगाळू मुरगाळू हाणून जाऊ द्या गाडी काय असे तर ना, तर तिथं मार वाचायचं. तीन डोकं लावायला सुरुवात केली. मग ही पद्धत दारोड्याची. ही जी मोनाली आसबे हिनी भांडणं झाल्यानंतर तारीख उजाडली 4 जुलै 2025, म्हणजे साधारण महिना होत आला घटनेला हे. आता 10-11 वाजता 4 वर्षाचा कार्तिक आणि 6 वर्षाची ऐश्वर्या जवळ घेतली, चला म्हणली. पोरांनी चपाती खाल्ली होती चहात बुडवून फक्त, तेवढं त्यांचं शेवटचं जेवण, चहा चपाती खाल्ली होती.
दोन्ही पोरं खाली ठेवली. 4 वर्षाचं जी लेकरू आहे कार्तिक, बघा एक आई कुठल्या स्टेपपर्यंत जाते, उचललं आणि विहिरीत फेकलं. मध्ये आता तुम्हाला माहिती आहे मे मध्येच मरणाचा पाऊस झाला, विहिरीला पाणी लई. ती टाकलं की पोरगी लागली पळायला, तिच्या मागं पळू पळू गेली, तिला धरलं परत आणि तिला बी आत टाकलं आणि स्वतः उडी टाकली. खलास सगळीकडे पळापळी. ही परत एक क्वार्टर हाणून आला, अरे बायको घरी नाही, रुसून गेली काय, मामा आली का तिच्याकडं, मेवण्याला फोन, म्हणले नाही आली. पण अशा वेळी असा फोन झाला का ती आपली बहीण घरी नाही, आपली पोरगी घरी नाही, सासू सासरे तिथून तर निघाले भाऊ लगेच. सारखा फोन करायचे, आली का आली का, लगेच 2-3 मोटरसायकली आल्या. मग माव भाऊ असतात भाऊ ना गोतावळा लय असतो, सगळ्या बघायला सुरुवात केली. अशा कामाला जुनी माणसं लय हुशार कधी बी, तुम्हाला सांगतो. ती बरोबर म्हणतात काय बाईने काय केलं, काय भाकाळी भांडणं झाली ती काय. दुसऱ्या दिवशी एक ते दिवस गेला, दुसऱ्या दिवशी 10:30च्या आसपास कार्तिकची बॉडी वर आली विहिरीतून. बॉडी आली की त्यांनी ओळखून घेतलं काय विषय असं. पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस पथक रेस्क्यू टीमचं हजर झालं. रेस्क्यू टीमने ती बॉडी तिथून काढली. इतके लोक तळतळले तुम्हाला सांगतो. हा ती पोरगी, ती पोरग, ती बाई, की बाबा तुम्हाला खरं सांगतो, दुबळ्या घरी लक्ष्मी गेली ती. लोकांना बायका मिळानात आणि ज्याला हाय याला असा माझा आलाय, अशी लोक पण समाजात आहेत. हा समाज असा असं एकसारखा नाही बरं का, सगळ्या प्रकारचे लोक आहेत. हा याच्यात कधी बाई अख्खं कुटुंब मारणारी अशी घटना आहेत, याच्यात कधी हागावण्यासारखं त्या सुनाला मारणारी बी लोक आहेत, सगळ्या प्रकारचे लोक आहेत. आणि हे नेमकं काय आहे, नेमका गुन्हा घडला की ते न्यायालयापर्यंत काम पोलीस स्टेशनचं आहे, ती बी सगळी चांगली नाहीत. काही पोलीस कर्तव्यात कसूर होऊ नये म्हणून जीव देतात, काही कचून हप्तं खात्यात. पोलीस स्टेशनचे सुद्धा रेट ठरलेले आहेत, कारण तिथली वसुली किती आहे, असे पण प्रकार आहेत. हे जग समजून घ्या राव तुम्ही लहानपण. ते तुम्ही नुसतं त्या वरवर काय भुलला अशी वरली या रंगात त्याच्यावर जाऊ नका. हा, काही नेते नाही का, काय बोललो मला लय असं आनंद, त्यांचं बाईट ऐकलं मला लय असं वेगळं वाटतं बा कधी कधी, म्हणजे बाबा मला माझं तोंड हलवून घेऊशी वाटतं, एवढं दडदडीत खुटे कसं बोलतात, नावं काय घेतात, शिवशाहू आंबेडकर यांच्या महापुरुष, त्यांचं नमन केलं पाहिजे, त्यांची विचारसरणी, असले शब्द बोलते. त्यांचं वाचन किती, अहो काय तर असले अंगठ्या बाजूला ते सचिव आहेत का PA ते सांगतात, यांना काय नाही, यांना फक्त कोट्यानी कमवायचं आणि स्विच बँकेत टाकायचं, फ्लॅट घ्यायच्या, जमिनी घ्यायच्या, हे असले अवलादी आहेत बघा इकडं, करप्ट, काय नाही घेणं देणं कोणाला कोणाचं. अशी हे काय व्हायचं जगात पुढं, पण आपलं कुटुंब वाचवायचं माझं ऐका तुम्ही, मी आहे तुमच्याबरोबर. आपला कुटुंबात कुठलाही गुन्हा घडू नये, काय होऊ नये. ते 3 बॉड्या बघितल्या, ही अवलाद तोवर उतारली.
तिला वाटलंच नाही की बा ही डायरेक्ट असं करीन मग. डायरेक्ट तीन बॉड गेल्या, ती पोरण बिरण बघितल्यावर ह्याचं वाटोळं झालं पार डोक्याचं, हमाम्याचं पिणारा. 4:30-5 वाजता त्यांनी फाशी घेतली झाडाला, आत्महत्या करून टाकली. एकाच दिवशी 2 दिवसात मिळून 4 लोक गेली घरातली, अख्खं कुटुंब फिनिश झालं. किती अवघड परिस्थिती बघा, अख्खं कुटुंब. तुम्हाला एक सांगतो आतलं गोष्ट, कुटुंब संपलं, एका 4 वर्षाच्या पोराचं अख्खं भविष्य असं ती पोरगा संपला, एक सोन्यासारखी पोरगी संपली, ती कुणाची तर नांदाय गेली असती, ती काहीतरी झाली असती, काय होऊ शकते सरकारी अधिकारी, ती तिचं आयुष्य संपलं. नवरा म्हणून ते लग्न केलं आणि जिला इच्छा होती, सगळं चांगलं चांगलं बघितलं होतं की माझं सगळं चांगलं होईन, कष्ट करायला दानत होती, ताकद होती, ती एक लक्ष्मी संपली. हा चुकला, त्याच्यावर कंट्रोल नाही केलं, मनाचा ब्रेक सगळ्यात उत्तम ब्रेक, कंट्रोल सुटला, पे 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 कर्ज करून पे कर्ज बी झालं होतं घरावर त्यांच्या, मागत करायचा तगादा वेगळाच. हा बघा ते बी चुकला, चौघं गेले, कुटुंब संपलं. एक गोष्ट शिल्लक आहे, दारू. बघा एखादा जोडीदार म्हणला ना तुम्हाला एकदाच पे 90 चल होऊन जाणे 90, 10 वेळा विचार करा. आज त्यो जाते ते आणि तुम्ही सोपाते, ह्याच्या आहारी गेला ना तुम्ही संपल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची स्टोरी मी रंगून रंगून सांगितल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.